नमस्कार मंडळी, Me Manisha shetkari kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आजचा व्हिडिओ बनवायचं कारण आमच्या आळ्या तर तुम्ही बघितल्याच आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत. तर बघा ही आपली अशा पद्धतीने आळी जी आहे ती अशी झालेली आहे आणि पूर्ण आपले रॅक जे आहेत पूर्ण असे गच्च पूर्ण भरलेले आहेत आणि लवकरच आपल्या आळ्याचं सॅम्पल जे आहे ते येणार आहे. पण आता सॅम्पल येणार आहे, पण इतका पावसानं ही परेशानी लावली का नाही सांगायची सोय नाही. आता पण का नाही बाहेर भरपूर असा पाऊस सुरू आहे. बघा इकडं मी दाखवते तुम्हाला, ही आमच्या इकडून शेतापासून जे आहे असा ही एक नाली आहे, तिथून असं पूर्ण <laughs> पाणी जात आहे आणि आपल्या त्याच्याच बाजूला शेड आहे. भरपूर जर पाणी आलं तर कंप्लीट आपल्या शेडमध्ये पण येऊ शकतं, पण सहसा येत नाही, कधी नाही आलं. पण जिथं कधी नाही आलं तिथं आज पाणीच पाणी आहे. आणि आपल्या आळ्यात जे आहेत पाला जे आहे तो त्यांचा संपलेला आहे. बघा रात्री टाकलेला आहे आणि आज तर पाऊस उघडायचा काहीच अंदाज दिसत नाहीये. पाऊस हा भरपूर सुरू आहे आणि सहसा पाला आळ्याला ओला नाही जमत, पण आता आज आम्हाला <laughs> टाकावा लागतोय. तर खरंच शेतकऱ्याचे खूप हाल होत आहेत, सगळ्या शेतकऱ्याचे होत आहेत, आपलेच काय म्हणून नाही. पण आता शेवटचा टप्पा सुरू आहे आणि हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो आपल्या पदरात पडे म्हणून काहीच गॅरंटी नसते बरं का. आणि यासाठी शेती झुरत शेतकरी जो आहे तो झुरत असतो. तर बघा आपला पाला जो आहे आता संपलेला आहे आणि आता आपल्याला टाकायचा आहे पाला. तर तुम्हाला दाखवते मी कसे हाल सुरू आहेत पाला टाकायचे. हा जो आहे थोडासा उरला होता आणि खाल्ला नाही, आता बहुतेक खाणार नाही आळी. एक ते दोन ते तीन फिडिंग लागेल बहुतेक वाटायले, किंवा दोन फिडिंगमध्येच येऊन जाईल वाटायले, कारण की आपल्या आता सध्या सुरू आहे अकरावी फिडिंग आणि बाहेर जोराचा पाऊस सुरू आहे. तर आता आपल्याला असल्याच पावसामध्ये पाला आळ्याला आणून टाकायचं. तर मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने पाला आणून टाकतो आम्ही.
टाकायचं झालं रे.
केला. तर बघा मंडळी इकडं आता पाला आणून टाकलाय त्यांनी. आता आम्हाला पाला टाकायचा. तर बघा पाणी आहे पण आता पर्याय नाही. आता ही उभा करून पण आपल्याकडं तशी काही व्यवस्था पण नाही की पूर्ण उभा करून <clears throat> वगैरे पाणी असं ही व्हायची, कारण की पूर्ण शेड जे आहे किती करणार आहे माणूस वर. बघा आता आपल्याला असलाच पाला टाकायचा आळ्यांना. किती झळते ऊन पडत रोजची नवी निराशा, सपन गाठीला धरत विठीला कशी रचतायची आशा. चला तर घेतो आता आम्ही सगळं टाकून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बरं.